आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. हिंगोलीचे भूमिपुत्र भारतरत्न नानाजी देशमुख यांच्या 15व्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम तसेच क्रिस्प संचालित भारतरत्न नानाजी देशमुख कौशल्य विकास व उद्योजकता केंद्राच्या वर्षपूर्ती सोहळ्याचं भव्य आयोजन शिवाजी सभागृह हिंगोली इथं करण्यात आले. कार्यक्रमास हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, क्रिस्पचे MD व चेअरमन डॉक्टर श्रीकांत पाटील, भाजपचे मराठवाडा संघटन मंत्री संजय कौडगे, माजी आमदार गजानन घुगे तसेच भाजप जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न नानाजी देशमुख यांच्या जीवनावर आधारित विशेष चित्रफित आणि क्रिस्पच्या कार्यप्रवासावरील व्हिडिओ प्रस्तुतीकरणानं करण्यात आली. यानंतर फुलाजी शिंदे यांनी नानाजींच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला, तर गजानन घुगे यांनी नानाजींच्या सामाजिक कार्याचा विस्तृत आढावा घेतला. भाजप मराठवाडा संघटन मंत्री संजय कौडगे यांनी क्रिस्प आणि डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या कार्याचं कौतुक करत संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त कौशल्य विकास उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केले. क्रिस्पचे MD व चेअरमन स्किलमॅन नावाने परिचित डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी नानाजी देशमुख यांच्या कार्यातून मिळालेल्या प्रेरणेचा उल्लेख करत हिंगोलीतील युवकांसाठी क्रिस्पच्या माध्यमातून आगामी काळात हजारो विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्याचा संकल्प व्यक्त केला. हिंगोलीत 1000हून अधिक प्रशिक्षणार्थींमध्ये निवडक विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि कौशल्य विकास किटचं वाटप करण्यात आले. हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी क्रिस्प आणि डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या कार्याची प्रशंसा करत हिंगोलीसारख्या शहरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे कौशल्य विकास केंद्र असणे अभिमानास्पद आहे असं नमूद केले. तसेच भारतरत्न नानाजी देशमुख कौशल्य विकास व उद्योजकता केंद्रासोबत प्रशासनाचं सहकार्य राहील आणि भविष्यात विविध प्रकल्पांवर एकत्रित काम करण्याचा मानस आहे असंही त्यांनी स्पष्ट केलंय. कार्यक्रमाला तरुण वर्गांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या सोहळ्याचं सूत्रसंचालन पुष्यमित्र जोशी यांनी तर आभार प्रदर्शन क्रिस्पचे डायरेक्टर अमोल वैद्य यांनी केले.